परिसरात दगडफेक झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले मात्र कोणतीही दगडफेकीची घटना घडली नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले ही फक्त अफवा असल्याचे पोलिसांनी म्हटले कुठल्याही प्रकारची अशी घटना दिसून आलेली नाही दखडफेड झाली परंतु आता कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडलीच नाही आहे आम्ही सर्व मोबाईल साबरमध्ये या ठिकाणी आणतो आहोत आणि अशी कोणती घटना या ठिकाणी घटलीत नाही आहे तरी आम्ही कुणी असं अफवा पसरू नये एवढीच आम्ही अपेक्षा करत असतो काही तरुणांना ताब्यात घेऊन पदार घेऊन गेले होते काय नाही काही तरुण ताकद नाही इथं रस्त्याने जे दारू देणारे दोघे जण चालले होते त्यांना फक्त ओरडत चालले होते त्यांना फक्त आम्ही ताब्यात घेतो ज्याच्यामुळे अफवा पसरत नाही त्याचा शोध सुरू आहे का नाही अफवा काय पसरली होती असे कोणी अफवा पसरली समजलं नाही परंतु कारण नसताना गर्दी जमा झाली होती त्यांना आम्ही आता त्यांच्या घरी पाठवून दिले तुम्हाला कसं माहीत पडलं दगड कॉल आला मोबाईल कॉल मोबाईलला कॉल आला होता तुम्ही फोन केला सर एकशे बाराला त्यामुळे या ठिकाणी पोलीस आम्ही या ठिकाणी आदर करतो काही दगड काय नाही नागरिकांना काय म्हणतात नाही नागरिकांनी शांतता एवढं हवं बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद